स्पर्धापरीक्षा डिजिटल स्टडी 6 मार्च 2025 दिनविशेष आणि चालू घडामोडी. 6 मार्च 2025 दिनविशेष. महत्त्वाच्या घटना. 1840, Baltimore College of Dental Surgery हे पहिले दंतवैद्यकीय महाविद्यालय सुरू झाले. 1902, रियाल माद्रिद फुटबॉल क्लबची स्थापना झाली. 1940, रशिया व फिनलंडमध्ये शस्त्रसंधी झाली. 1953, जॉर्जी मॅक्सिमिलानोविच सोव्हिएत रशियाचे अध्यक्ष झाले. 1957, घाना देशाचा स्वातंत्र्य दिन. 1964, कॅशियस क्ले यांनी मुहम्मद अली हे नाव धारण केले. 1971, सुनील गावस्कर यांनी वेस्ट इंडीजविरुद्ध पहिला कसोटी सामना खेळला. 1975, इराण व इराकमध्ये सीमाप्रश्नावर संधी झाली. 1992, मायकेल अंजेलो संगणक विषाणू पसरण्यास सुरुवात झाली. 1997, स्वाध्याय परिवार संस्थापक पांडुरंगशास्त्री आठवले यांची टेम्पलटन पुरस्कारासाठी निवड. 1998, गझल गायक जगजीत सिंग यांना मध्य प्रदेश सरकारतर्फे लता मंगेशकर पुरस्कार जाहीर. 1999, राष्ट्रपती के. आर. नारायण यांच्या हस्ते खजुराहो मंदिर समूहाच्या सहस्राब्दी सोहळ्याचे उद्घाटन. 2000, शहर निर्वाह भत्ता CCA, महागाई भत्ता DA आणि घरभाडे भत्ता HRA करपात्र असल्याचे सर्वोच्च न्यायालयाने स्पष्ट केले. 2005, भारतातील पहिला अणुऊर्जा प्रकल्प तारापूर येथे सुरू झाला. जन्मदिवस. 1475, इटालियन शिल्पकार आणि चित्रकार मायकेल अंजेलो, मृत्यू 18 फेब्रुवारी 1564. 1899, चरित्रकार आणि संपादक शी. ल. करंदीकर. 1915, बोहरी धर्मगुरू सय्यदना मुहम्मद बरानुद्दीन. 1937, पहिली महिला रशियन अंतराळवीर व्हॅलेंटिना तेरेश्कोवा. 1949, पाकिस्तानी राजकारणी शौकत अझीझ. 1957, भारतीय क्रिकेटपटू अशोक पटेल. 1965, भारतीय शास्त्रीय गायिका देवकी पंडित. 1955, बुरुंडी देशाचे पाचवे अध्यक्ष सायप्रियन नतार्यामिरा, मृत्यू 6 एप्रिल 1994. 1946, वेगवान लँड स्पीड रेकॉर्ड करणारे रिचर्ड नोबल. 1945, भारतीय लेखक आणि राजकारणी सय्यद अहमद, मृत्यू 27 सप्टेंबर 2015. 1939, ओसबोर्न कॉम्प्युटर कॉर्पोरेशनचे संस्थापक ॲडम ओसबोर्न, मृत्यू 18 मार्च 2003. मृत्यूदिवस. 1947, ब्रिटिश भूगोलशास्त्रज्ञ आणि राजकारणी मॅकेंडर हॉलफोर्ड जॉन. 1967, कर्तबगार प्रशासक स. गो. बर्वे. 1968, साहित्यिक नागो चापेकर.
1973, नोबेल पारितोषिक विजेत्या अमेरिकन लेखिका पर्ल एस बक, जन्म 26 जून 1892. 1981, रॉयल इन्स्टिट्यूट ऑफ सायन्सचे पहिले भारतीय प्राचार्य गो रा परांजपे. 1982, आदर्श लोकप्रतिनिधी खासदार रामभाऊ म्हाळगी. 1982, रशियन अमेरिकन लेखिका आणि तत्त्ववेत्त्या ॲन रँड, जन्म 2 फेब्रुवारी 1905. 1992, प्रसिद्ध मराठी लेखक रणजीत देसाई, जन्म 8 एप्रिल 1928. 1999, हिंदी आणि मराठी चित्रपट निर्माते सतीश वागळे. 2000, कृष्ण यजुर्वेद शाखेतील वेदमूर्ती नारायण काशीनाथ लेले. 1967, इंग्रजी लेखक आणि शिक्षक जॉन हेडन बॅडले, जन्म 21 फेब्रुवारी 1865. 1941, माउंट रशमोअरचे शिल्पकार गस्टन बोर्ग्लम, जन्म 25 मार्च 1867. 1900, आंतरिक दहन इंजिनाचे जनक आणि डेमलार मोटर्स कॉर्पोरेशनचे सहसंस्थापक गॉटलीब डेमलार, जन्म 17 मार्च 1834. विशेष दिवस. 1. जागतिक दंत चिकित्सक दिन, वर्ल्ड डेंटिस्ट डे, दंत आरोग्याचे महत्त्व अधोरेखित करण्यासाठी. चालू घडामोडी. 1. महिलांच्या आर्थिक सहभागात वाढ. नीती आयोगाचा अहवाल, कर्जदारांपासून बांधकाम व्यावसायिकांपर्यंत भारताच्या आर्थिक विकासाच्या कथेत महिलांची भूमिका. डिसेंबर 2024 पर्यंत 27 दशलक्ष महिलांनी क्रेडिट स्कोर ट्रॅक केला, 42% वाढ. महिलांमध्ये आर्थिक साक्षरतेची जागरूकता वाढली. 2. स्वावलंबिनी महिला उद्योजकता कार्यक्रम 2025. नीती आयोग व कौशल्य विकास व उद्योजकता मंत्रालय MSDE यांची संयुक्त योजना. महिला विद्यार्थिनींना उद्योजकीय कौशल्ये, संसाधने व मार्गदर्शन उपलब्ध. उद्दिष्ट: भारतात महिलांच्या नेतृत्वाखालील विकासास चालना देणे. 3. भारतातील अर्भकांमध्ये सेप्सिसचा धोका, the Lancet global हेल्थचा अहवाल. 6600 नवजात शिशूंवरील अभ्यास, सेप्सिसमुळे बालमृत्यूचे प्रमाण वाढले. विशेषतः कमी व मध्यम उत्पन्न गटातील देशांमध्ये समस्या गंभीर. 4. आर्क्टिकमधील नारवल वर्तनावरील नवीन संशोधन. नारवल त्यांच्या लांब सर्पिल दातांचा उपयोग शिकारीसाठी व संवादासाठी करतात. हवामान बदलाचा त्यांच्या वर्तनावर परिणाम. 5. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांची क्रिप्टो स्ट्रॅटेजिक रिझर्व्ह घोषणा. बिटकॉइन, इथरियम, XRP, Solana व कार्डानो यांचा समावेश. व्हाईट हाऊस क्रिप्टो समिटपूर्वी घोषणा, डिजिटल मालमत्तेवर नवीन धोरण. 6. भारतीय स्पर्धा आयोग CCI, शिकारी किंमत नियंत्रणासाठी नवे नियम.
The Competition Commission of India, Determination of Cost of Production Regulations,
2025. शिकारी किंमत विश्लेषणासाठी नवे मार्गदर्शक तत्त्वे.
7. गंगा नदीतील 2025, 6327 डॉल्फिन आढळल्या.
डॉल्फिन जनगणना
पहिला प्रमाणित आणि विश्वासार्ह अंदाज, संवर्धनासाठी मोठे पाऊल. 8. भारतात परदेशी गुंतवणुकीवरील भांडवली नफा करावर चर्चा. तज्ज्ञांचा सरकारच्या निर्णयावर आक्षेप, विदेशी गुंतवणूकदारांसाठी अडथळा ठरण्याची शक्यता. 9. अर्थव्यवस्था आणि व्यापार. भारतातील थेट परकीय गुंतवणूक FDI 27% वाढ, 40.67 अब्ज डॉलर्स. सर्वाधिक गुंतवणूक सिंगापूर, 12%. IRFC भारतातील 26वी नवरत्न कंपनी.
रिजनल 3R आणि सर्क्युलर इकॉनॉमी फोरम
जयपूर. भारत जगातील तिसरा सर्वात मोठा जैव इंधन उत्पादक देश बनला. महाराष्ट्र सरकारने शासकीय कार्यालयांसाठी 500 रुपये मुद्रांक शुल्क माफ केले. 10. आंतरराष्ट्रीय घडामोडी. चीनने अमेरिकेच्या कृषी उत्पादनांवर 15% शुल्क लावले. उरुग्वेचे नवे राष्ट्रपती यमांडू ऑर्सी. ऑस्ट्रेलियाचे नवीन चान्सलर अमेरिकेने इंग्रजीला अधिकृत भाषा घोषित केली.
ख्रिश्चन स्टॉकर.
11. राष्ट्रीय निर्णय व योजना. प्रोजेक्ट लायनसाठी केंद्र सरकारकडून 2927.71 कोटी रुपये मंजूर. लॉच 15 ऑगस्ट 2020 राष्ट्रीय वन्यजीव बोर्डाची सातवी बैठक, गुजरात. 12. क्रीडा क्षेत्र. आशियाई योगासन स्पर्धा, 29 मार्च 31, नवी दिल्ली. ICC one day cricket विक्रम. रोहित शर्मा सर्वाधिक षटकार 65. विराट कोहली सर्वाधिक अर्धशतके, सचिनचा विक्रम मोडला. लोकेश राहुल 3000 वन डे धावा पूर्ण. राष्ट्रीय senior rowing championship Bhopal. Dubai open ATP 500 tennis स्पर्धा विजेता स्टेफानोस सित्सिपास पूर्णविराम. 13. पुरस्कार आणि सन्मान. Forbes India Leadership Awards 2025. Icon of Excellence पुरस्कार जय शहा.